या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मी सावलीवाघ म्हणजे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील सावलीवाघ हे गाव आहे.
कुठून आले आहात तुम्ही? कुठून आले? काय नाव तुमचं?
माझं नाव अशोक बोरकुटे.
ठीक आहे.
बच्चूभाऊच्या नेतृत्वामध्ये जो लढा आम्ही लढत आहोत तो आम्ही शेतकऱ्याच्या हक्कासाठी लढत आहोत.
हां
आम्ही कुणाचा पर्सनल लढा लढत नाही, कुणा जाती धर्मासाठी, पंथासाठी किंवा आरक्षणासाठी आम्ही हा लढा लढत नाही.
हां
आमच्या हक्काचा जो दाम आहे, आमच्या हक्काचं जे मूल्य आहे, आमच्या हक्काचा जो अधिकार आहे, ते अधिकार मिळवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
हां
उत्पादन खर्चानुसार भाव भेटावा ही आमची एक परिपूर्ण मागणी आहे. आणि ज्या शेतकऱ्यावर कर्ज आहे, वर्षानुवर्षे जे कर्ज आहे, या शेतकऱ्याच्या कर्जामधून आमचा बळीराजा मुक्त झाला पाहिजे, हा आमचा एक उद्देश आहे. आणि सोयाबीन आहे, कापूस आहे, हे जे हमीभाव आहेत, या हमीभावाच्या कमी दराने जवळजवळ सोयाबीन 1500 ते 2000च्या भावाने खरेदी केल्या जात आहेत आणि कापूस कमीत कमी 2-2 हजारापेक्षा कमी भावाने खरेदी केल्या जात आहे. ही जी आमच्या शेतकऱ्याची जी गळचेपी आहे, ही गळचेपी कुठेतरी थांबली पाहिजे, म्हणून हे आम्ही बच्चूभाऊच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे आंदोलन उभं करीत आहोत. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कुठल्याही गोष्टीचं भान नसताना, कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यावर लक्ष न देता पोकळ आश्वासन देत असतात. 2014मध्ये पाशा पटेलच्या नेतृत्वामध्ये पंकजाताई मुंडे आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये 2014च्या अगोदर जे आंदोलन उभं केलं होतं की प्रत्येक शेतकऱ्याला सोयाबीनसाठी 7,000 रुपये, कापसाला 10,000 रुपये, तुरीला 8,000 रुपये असे आम्ही भाव देऊ म्हणून आम्हाला आश्वस्त केले होतं. विदर्भ वेगळा म्हणून त्यांनी सांगितलेला होता, परंतु ही सगळी आश्वासने पोकळ झालेली होती. गेल्या 5 वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा, फक्त आम्ही शेतकऱ्यांसाठी भाव देऊ आणि कुठलीही समिती नेमली की त्याचा आम्ही अभ्यास करत आहोत, अभ्यास करत आहोत, अभ्यास करत आहोत, असे अभ्यास करता करता त्यांनी 5 वर्ष काढले आणि अभ्यास झाल्याच्या नंतरही कुठल्याही प्रकारची आम्हाला हमीभाव मिळालेला नाही. उलट हमीभावापेक्षा 2,000 रुपयांनी सोयाबीन 4,000 रुपयांनी कमीत कमी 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 रुपयामध्ये खरेदी करण्यात आलेला आहे.
नाही, सरकारने सांगितलं आहे की आज सुद्धा एक मीटिंग घेणार आहे बोलले होते आणि त्यामध्ये आम्ही निर्णय घेऊ, तुम्ही आंदोलन मागे घ्या, अशा संदर्भातले बोलले आहे.
आमचा मुख्यमंत्र्यावर आणि त्या मुख्यमंत्र्याच्या सरकारवर थोडाही विश्वास नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर 13 महिने राकेश टिकैत यांच्या अंतर्गत कंटिन्यू त्यांनी मोर्चा चालवलेला होता. त्यांना त्यांच्या जवळपास 13पेक्षा जास्त बैठका झालेल्या होत्या, तरी त्या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांना बेनिफिट मिळालेलं नव्हतं. आता आमच्या केंद्र सरकारवर आणि राज्य सरकारवर कोणत्याही प्रकारचा विश्वास राहिला, झिरोसुद्धा विश्वास राहिलेला नाही. याचं कारण असं की गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी फक्त अभ्यास करतो म्हणून सांगितलं, 2.5 वर्षामध्ये त्यांनी फक्त गुवाहाटी, इकडले पक्ष फोडणे, तिकडले पक्ष फोडणे एवढंच काम केलं आणि अजूनही आमच्या शेतकऱ्याला हमी भावाप्रमाणे भाव मिळालेला नाही. कारण 5,000 होता, 6,000 होता, त्या 5,000पेक्षा आमच्याकडे आमच्याकडे असे काही बिल काही शेतकरी आहे की त्यांना 500 रुपये भाव मिळालेला आहे, काही असे शेतकरी आहे का त्यांना फक्त 1000 रुपये भाव मिळालेला आहेत. आमची एक सोयाबीनची 22 किलोची बॅग आम्ही 3500 रुपयेमध्ये घेतो आणि 1 क्विंटल सोयाबीन आम्ही 500 ते 1000 रुपयामध्ये विकतो. हे काय करायचं नेमकं? आम्हाला काँग्रेसच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारची GST मिळत नव्हती, कुठल्याही प्रकारची GST आकारल्या जात नव्हती. गेल्या 5 वर्षामध्ये 28% GST त्यांनी आकारलेली होती. हे आमचे एक लुबाड आहेत, आमची लूट आहे, व्यवस्थेने केलेली शेतकऱ्यांची लूट आहे. त्यानंतर जवळजवळ 9% स्टेट गव्हर्नमेंट, 9% सेंट्रल गव्हर्नमेंट असे 18% आमच्याकडून GST वसूल केलं जात होतं. 2014च्या अगोदर कुठल्याही प्रकारची GST नव्हती, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये आणि नरेंद्र मोदींच्या काळामध्ये ही सगळी लूट चाललेली आहे. कुठलाही शेतकरी समाधानी नाहीत, कुठलाही शेतकरी श्रीमंत बनलेला नाही, फक्त अडाणी अंबानी सारखे शेतकरी फक्त श्रीमंत बनलेले आहे, तेच फक्त लोक मोठे बनलेले आहेत, बाकी सगळे लोक गरीब बनलेले आहेत. आणि यामागचं एक मुख्य कारण असं आहे, तोडाफोडा आणि राज्य करा. जसं ब्रिटिशांच्या काळामध्ये तोडाफोडा आणि राज्य करा ही जी वृत्ती राबवली होती, तीच वृत्ती आजच्या काळामध्ये राबवली जात आहे. सगळ्या बळीराजाला, सगळ्या शेतकऱ्याला जाती, धर्म, पंथ, आरक्षण याच्यामध्ये विभागला गेलेला आहेत आणि स्वतःचं मस्त राज्य करत आहे. आम्हाला कुठलाही समृद्धी महामार्ग नको आहेत, आम्हाला शक्तिपीठ मार्ग नको आहेत, आम्हाला आमच्या हक्काचा न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला हक्क मिळाला पाहिजे आणि उत्पादन खर्चानुसार आम्हाला भाव मिळाला पाहिजे. जेव्हा आम्हाला उत्पादन खर्चानुसार भाव मिळू तेव्हा या देशाचा विकास होईल आणि जेव्हा देशाचा विकास होईल अख्ख्या जगाचा विकास होईल. या महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार, हे अजितदादा पवारांनी काँग्रेसच्या काळामध्ये 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा केलेला आहे आणि ह्याच घोटाळा देवेंद्र फडणवीस बाहेर काढणार होता आणि त्याला चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंगच्या नावाखाली त्यांना जेलमध्ये टाकू होता. पण तोच अजित पवार साहेब, त्याच अजित पवार साहेबांनी 70,000चा घोटाळा केल्याच्या नंतर आता सत्तेमध्ये बसलेले आहेत. सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर एकट्या अजित पवाराला जर तुम्ही त्याचं जर तुम्ही जर पूर्ण सिंचन घोटाळा आहे तो जर सिंचन घोटाळा जर बाहेर काढला किंवा तो जर वसूल केला तर अख्ख्या महाराष्ट्राचं कर्ज माफ होईल आणि अख्ख्या महाराष्ट्राचं एका फक्त मंत्रालयामधून कर्ज माफ झालं तर उत्पादन खर्चाचा भाव दिला तर आम्ही या सरकारला आणि या व्यापाऱ्याला आम्ही आमचं कर्ज देऊ आणि त्याला सुखी समाधान ठेवण्याचा प्रयत्न करू.